व्हॅलेंटाइन सर्कल इंग्लिश मिडीयम स्कूलच्या शैक्षणिक वर्षाची मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली.
व्हॅलेंटाइन सर्कल इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये माता सरस्वतीच्या पूजनानं नव्या शैक्षणिक वर्षाची अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात सुरुवात करण्यात आली. दिनांक 15 जून रोजी फादर्स डे दिनाचं औचित्य साधून पालकांचं स्वागत करण्यात आलं होतं. दरम्यान शाळेच्या मुख्य गेटवरती नव्या शैक्षणिक वर्षानिमित्त विविध प्रकारचे फुगे लावून गेट सजवण्यात आलं होतं. शाळेच्या सूचना फलकाच्या माध्यमातून अन्न आणि पाण्याची बचत हा महत्त्वपूर्ण संदेश चित्राच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्याणी GH, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर, नागमणी पेगडा, मेहजबीन शेख, उमा कोडम, रेखा बाबानगरे, भगतलाल सुतार, इंद्रजित चव्हाण, श्वेता एमेकर तसंच क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, शिवाजी अवताडे यांची उपस्थिती होती. या सर्वांनी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प आणि चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत केलं. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या हातांचे ठसे घेऊन त्यांचं मनापासून स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद आणि उत्सुकता देखील दिसून आली, तर काही चिमुकले हे रडत घरी जाण्याचा हट्ट करत होते. एकूणच उत्साही वातावरणात शाळेची पहिली घंटा ठीक 8 वाजता वाजली आणि नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष सौ यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, सहसचिव नागेश शेंडगे यांनी नव्या शैक्षणिक वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.